पंचवटीत आक्षेपार्ह मजकुराच्या पत्रकाचे वाटप, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून नाशिकच्या घटनेची दखल. नाशिकमधील पंचवटीच्या राजवाडा परिसरात हिंदू युवा वाहिनीच्या नावाच्या लेटरहेडवर अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांविषयी आक्षेपार्ह मजकुराची छापलेली पत्रके घराबाहेर टाकण्यात आली होती. यानंतर पंचवटी परिसरात शनिवारी दिवसभर तणाव निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने पंचवटी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत संशयित आरोपी अमोल चंद्रकांत सोनवणे यास ताब्यात घेतले. आता या प्रकरणाची दखल राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांनी घेतली आहे. devendrafadnavis म्हणाले की पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाचा उलगडा केला आहे. काळाराम मंदिराच्या अवतीभोवती राहणाऱ्या लोकांना धमकीचं पत्र प्रकाशित करण्यात आलं होतं. ज्याने ते प्रकाशित केलं त्याला अटक झाली आहे. त्याने दुसऱ्या एका व्यक्तीशी जुनं वैमनस्य काढण्यासाठी दलित समाजाला धमकी देणारं निळे झेंडे लावू नका असा मजकूर असलेलं पत्रक प्रकाशित केलं होतं.
कालचा जो नाशिक प्रकरण झालं, एकंदरीत जो पत्र भेटलेला आहे, काय सांगाल?
त्या संदर्भात पूर्णपणे पोलिसांनी ती केस शोधून काढलेली आहे. जे काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांना धमकी देणारं पत्र त्या ठिकाणी पब्लिश करण्यात आलं होतं, ते ज्यांनी पब्लिश केलं त्याला अटक करण्यात आलेली आहे. आणि त्यातनं हे लक्षात आलं की दुसऱ्या व्यक्तीशी वैमनस्य काढण्याकरता त्यांनी तशा प्रकारचं पत्रक की ज्याच्यामध्ये दलित समाजाला धमकी दिलेली आहे आणि निळे झेंडे लावू नका वगैरे अशा प्रकारचं जे काही मेन्शन केलेलं आहे, दुर्दैवाने ज्यांनी पत्रक काढलेलं आहे तोही अनुसूचित जाती प्रवर्गाचाच आहे आणि कुठल्या तरी वेगळ्या हेतूनं काढलेलं ते पत्रक आहे. पोलीस त्यामागे काय काय कारणं आहेत ती शोधून काढतायत. त्याच्याकडे 4 मोबाईल, 2 लॅपटॉप मिळालेले आहेत. त्यामुळे अन्य कोणी या ठिकाणी त्याच्या पाठीशी आहे का, दंगल घडवून आणण्याकरता अशा प्रकारचं पत्रक त्यांनी काढलं आहे का? आत्ता प्राथमिक त्यांनी ज्याच्या नावाने पत्रक काढलं त्याच्याशी त्याचं वैमनस्य आहे आणि म्हणून त्याला बदनाम करण्याकरता ते पत्रक त्यांनी काढलेलं असं ॲपरंटली दिसत असलं तरी देखील जे काही त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याच्यातनं कुठेतरी त्याचा इरादा अजून वेगळा होता का याचीही तपासणी ही पोलीस करतायत. नाशिक पोलिसांनी तात्काळ हे शोधून काढल्यामुळे यातनं कुठेतरी कलुषित मन होऊन पुढे कायदा सुव्यवस्था निर्माण होणं या सगळ्या गोष्टी टळलेल्या आहेत. पण यातनं एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की यापुढे देखील अशा प्रकारचे प्रयत्न होऊ शकतात. असं एखादं पत्रक काढायचं आणि पकडलं गेलं तरी सोशल मीडियावर ते चालवून द्यायचं, जेणेकरून लोकांमध्ये गैरसमजुती तयार व्हायच्या आणि त्यातनं दंगासदृश स्थिती तयार व्हायच्या, अशा प्रकारचे प्रयत्न हे यापुढे होऊ शकतात आणि म्हणून त्याच्याकडे पूर्ण लक्ष ठेवून आम्ही आहोत. मी डीजींना आणि SIDला देखील त्या संदर्भातली सगळी जी काही वस्तुस्थिती सांगितलेली आहे. काही राजकीय नेत्यांनी देखील काल ते पत्रक ट्विट वगैरे केलं, त्यांनाही माझी विनंती आहे की अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये शहानिशा न करता, वस्तुस्थिती न पाहता अशा प्रकारे जर आपण कराल तर त्यातनं समाजामध्ये तेढ निर्माण होईल. कालच्या प्रकरणामध्ये आता पूर्णपणे सगळं सत्य बाहेर आलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.